एलिफंटाकडे जाणारी बोट उलटलेली आहे. गेटवेहून एलिफंटाकडे जाताना बोट उलटली. बोटीत तीसहून अधिक प्रवासी असल्याची माहिती मिळते. तर एक बोटीचा दुसऱ्या बोटीला धक्का लागल्यानं बोट उलटल्याची माहिती मिळते. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. इतर बोटीही त्याच्या मदतीसाठी धावलेल्या आहेत, मात्र एलिफंटाकडे जाणारी ही बोट उलटलेली आहे. गेटवेहून एलिफंटाकडे जाणारी बोट उलट उलटली असल्याचं हे दृश्य सध्या स्क्रीनवर पाहायला मिळतंय. तीसहून अधिक लोक त्यात असल्याची माहिती मिळते.
जैन ये बोट है ना यहाँ पे पलटी हुई है, गेटवे से एलिफेंटा जाती है जो तो एलिफेंटा से गेटवे वाली पलटी हुई है।
पर्यटक जे ते एलिफंटाला फिरायला जात असतात आणि अशातच ही गेटवेहून बोट सुटते, ती एलिफंटाला जाऊन थांबते.
ये लाइव ले रहा हूँ मैं, ठीक है,
मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मध समुद्रात मधोमधच ही बोट उलटलेली आहे.
लाइव ले रहा हूँ।
एका बोटीचा दुसऱ्या बोटीला धक्का लागल्या कारणानं ही बोट उलटल्याचं पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी मदत कार्य सुरू असल्याचं देखील दृश्य आपल्याला इथं पाहायला मिळत आहे.
ब्रेकिंग न्यूज़ है, ठीक है।
या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी. मनोज, किती लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय, काय ताजे अपडेट?
जैन ये बोट
अगदी बरोबर आहे. एक अर्ध्या तासापूर्वी ही दुर्घटना घडलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता त्या ठिकाणी मदत कार्य सुद्धा सुरू झालेलं आहे. आसपासच्या ज्या मोठ्या बोटी असतात, छोट्या बोटी असतात, त्यांच्या ही जी दुर्घटना झाली ते लक्षात आल्यानंतर त्या ताबडतोब त्या जिथे ही बोट बुडत होती तिकडे धावलेल्या आहेत आणि तिथले जे प्रवासी आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. त्यातल्या काही प्रवाशांना वाचवण्यात सुद्धा यश मिळालेलं आहे. त्यांना दुसऱ्या बोटीमध्ये बसवण्यात आलेलं आहे आणि इतर ज्या बोटी आहेत त्या सुद्धा अजून किती प्रवासी त्यामध्ये आहेत का किंवा काही बुडालेत का याचा शोध घेत असल्याचं पाहायला मिळते आहे.
जैन ये बोट है ना यहाँ पे पलटी हुई है, गेटवे से
एकंदरीतच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही दुर्घटना झालेली आहे आणि या यामध्ये पंचवीस ते तीस लोक असल्याची माहिती मिळते आहे.
लाइव ले रहा हूँ, ठीक है।
त्यांना सुरक्षा कवच जे असते ते सुद्धा देण्यात आलं होतं, परंतु यातल्या काही लोकांचं सुरक्षा कवच व्यवस्थितरित्या बांधल्या गेलं नसल्याचं माहिती समोर येत आहे आणि त्यामुळे ही दुर्घटना झाली असावी किंवा बोट उलटल्यानंतर त्यातले काही लोक बुडाले असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु अधिकृतरित्या अजून प्रशासनाच्या वतीने मात्र कुठे कोणाची जीवितहानी झाली का याची माहिती अद्याप मिळालेली नाहीये.
जैन ये बोट है ना यहाँ पे पलटी हुई है, गेटवे से एलिफेंटा जाती है जो तो एलिफेंटा से जो गेटवे वाली पलटी हुई है, लाइव ले रहा हूँ, ठीक है,
एकूण किती प्रवासी होते याचा पूर्ण आकडा सुद्धा अजून पूर्ण समोर आलेला नाहीये. परंतु प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यानुसार पंचवीस ते तीस लोक तर यामध्ये आमच्या समोर बसले होते असं सांगण्यात आलेलं आहे.
लाइव ले रहा हूँ।
आणि दुसऱ्या बोटमधून जाणारे जे प्रवासी होते त्यांना हे दृश्य दिसल्यानंतर त्यांनी ते कॅमेऱ्यामध्ये, आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेलं आहे आणि त्यातलाच एक व्हिडिओ आपल्याकडे सुद्धा मिळालेला आहे. त्या अनुषंगाने आता प्रशासनाच्या वतीनं मदत कार्य करा सुरू झालेलं आहे आणि एकूण प्रवासी किती होते, काय होते, किती जणांना बाहेर काढण्यात आलेलं आहे, त्याचबरोबर जे जखमी असतील त्यांना रुग्णालयात सुद्धा हलवण्याची तयारी सुरू करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय या ठिकाणी.
जैन ये बोट है ना यहाँ पे पलटी हुई है, गेटवे से एलिफेंटा जाती है जो तो एलिफेंटा से जो गेटवे वाली पलटी हुई है, लाइव ले रहा हूँ, ठीक है।
निश्चितच मनोज, या ठिकाणी किती बोट त्यांच्या मदतीसाठी गेलेल्या आहेत त्या संदर्भात काही माहिती मिळते का? आता अर्धा तास झाला तुम्ही म्हणालात प्रमाणे, काही लोकांना बाहेर काढलेला आहे का, नेमकं काय?
अगदी अगदी बरोबर आहे. या यामध्ये लगेच आजूबाजूला ज्या पर्यटकांच्या पर्यटकांना घेऊन जाणाऱ्या बोटी असतात, त्याचबरोबर मच्छीमार बांधवांच्या सुद्धा बोटी असतात. त्या सगळ्या बोटी ज्या आहेत ही दुर्घटना घडल्यानंतर तिथे गेलेल्या आहेत.
ये बोट है ना यहाँ पे पलटी हुई है, गेटवे से एलिफेंटा जाती है जो, तो एलिफेंटा से गेटवे वाली पलटी हुई है।
त्यांना जे आतमध्ये पर्यटक होते त्यांना सुद्धा बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. एक्झॅक्ट अजून प्रशासन, कारण जी गेटवे ऑफ इंडिया आहे तिथून बऱ्याच दूरवर ह्या बोट असल्या बोट असल्याचं समोर येत आहे.
ये लाइव ले रहा हूँ मैं, ठीक है,
त्या ठिकाणी ज्या मदत कार्य करणाऱ्या बोटी आहेत त्या सुद्धा पोहोचलेल्या आहेत, परंतु अद्याप किती लोकांना बाहेर काढण्यात आलेलं आहे, कारण त्या ठिकाणी नेटवर्कचा सुद्धा प्रॉब्लेम येतो आहे. प्रशासनाला एकमेकाशी संवाद साधण्याचा सुद्धा प्रॉब्लेम येत आहे आणि त्या अनुषंगाने आता प्रशासनाने काम करायला सुरुवात केलेली आहे.
ये बोट है ना यहाँ पे पलटी हुई है, गेटवे से एलिफेंटा जाती है जो, तो एलिफेंटा से गेटवे वाली पलटी हुई है।
थोड्याच वेळात याची सर्व माहिती समोर येईल, किती प्रवासी होते, किती प्रवासी बुडाले होते, सर्वच बुडाले होते का, ही सर्व माहिती अगदी काही थोड्याच वेळात मिळण्याची शक्यता सुद्धा आहे.
ये लाइव ले रहा हूँ मैं, ठीक है।
परंतु एकंदरीतच प्रशासन मात्र मदत कार्य करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे.
निश्चितच मनोज, आपण पाहिलं ही दृश्य सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सगळे जे प्रवासी बोटमधून खाली पडलेले आहेत त्यांनी लाईफ जॅकेट या दृश्यांमध्ये घातलेला आहे. आणि किती अंतरावर नेमकं ही बोट उलटलेली आहे, काय समजतंय?
ही जवळपास गेटवे ऑफ इंडिया पासून एलिफंटाकडे जात असताना
जैन, ये बोट है ना पलटी
हम्म
अंदाजे एक एक ते दीड किलोमीटरच्या परिसरामध्ये ही दुर्घटना झाल्याचं माहिती समोर येते आहे.
हुई है, गेटवे से एलिफेंटा जाती है जो, तो एलिफेंटा से गेटवे वाली पलटी हुई है। ये लाइव ले रहा हूँ।
हम्म हम्म
एकंदरीतच ही घटना झाल्यानंतर जे मच्छीमार बांधव आहेत ते ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
हम्म
त्याचबरोबर प्रशासनाच्या वतीनं, mumbai पोलिसाच्या वतीनं अग्निशामक दल बीएमसीचं, mumbai महापालिकेचं ते सुद्धा घटनास्थळी पोहोचलेलं आहे. स्पीड बोटीने हे सगळेजण त्या ठिकाणी पोहोचल्याचं सांगण्यात येत आहे आणि जे रेस्क्यू कार्य आहे ते सुरू असल्याची माहिती समोर येते आहे.
ही बोट पर्यटकांचीच आहे ना मनोज?
अशी हो अशी माहिती मिळते.
जैन, ये बोट है ना यहाँ पे पलटी हुई है, गेटवे से
ही बोट पर्यटकांचीच आहे आणि
हां हां.
एलिफेंटा जाती है जो, तो एलिफेंटा से गेटवे वाली पलटी हुई है।
ते पर्यटकच यामध्ये बसलेले होते,
ये लाइव
हम्म
परंतु अजून अद्याप प्रशासनाच्या वतीने मात्र कुठलीही
ले रहा हूँ मैं, ठीक है।
हम्म
अधिकृतरित्या माहिती दिली जात नाहीये.
हां
किती प्रवासी होते किंवा काय याची सगळी माहिती अजून मिळालेली नाहीये.
हम्म
कारण जी बो ज्या बोटीमध्ये प्रवासी बसले होते त्या बोटीचा मालक सुद्धा, चालक मालक सगळेजण ह्या तिकडे गेलेले आहेत मदत कार्यासाठी आणि थोड्याच वेळात याची सर्व माहिती मिळणार आहे.
हम्म निश्चितच मनोज, सध्या रेस्क्यू ऑपरेशन सध्या तिथे सुरू असलं तरी सुद्धा प्रशासनाकडून काही अधिकृत माहिती मिळते का, नेमकं काय?
जैन, ये बोट है ना यहाँ पे पलटी हुई है, गेटवे से एलिफेंटा जाती है जो, तो एलिफेंटा से गेटवे वाली पलटी हुई है।
आता यावेळी प्रशासनाचं काम जे आहे ते सुरुवात आधीच तिकडे रवाना झालेले आहेत
ये लाइव ले रहा हूँ मैं, ठीक है।
हम्म
आणि जे त्यामध्ये बुडालेले आहेत का किंवा जे जखमी आहेत, ज्यांच्या नाकातोंडामध्ये पाणी गेलेलं आहे, त्यांच्यावर प्रथमोपचार त्या ठिकाणी सुरू आहे. तर दुसरी दुसरी जे बोट आहे त्या बोटीने आता त्या दुसऱ्या बोटमध्ये त्यांना शिफ्ट करण्यात येणार आहे आणि त्यानंतर रुग्णालयामध्ये भरती करण्यासाठी घेऊन जाण्यात येणार आहे.
हम्म हम्म
प्रशासनाच्या वतीनं या बाबतीत मात्र रेस्क्यू कार्य सुरू आहे, परंतु लवकरात लवकर हे सर्व प्रवासी आहेत ते सुखरूपरित्या बाहेर आले पाहिजे यावर काम सुरू आहे.
जैन, ये बोट है ना यहाँ पे पलटी हुई है, गेटवे से एलिफेंटा जाती है जो, तो एलिफेंटा से गेटवे वाली पलटी हुई है।
तर जे ज्या इतर पर्यटकांना घेऊन जाणाऱ्या बोटी असतात तिच्यावरचे प्रवाशांना सुद्धा आता गेटवेच्या बाजूला थांबवण्यात आलेलं आहे.
अगदी अगदी मनोज, बर बर मनोज, मी वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार.
पुढे.
तुर्तास धन्यवाद. एलिफंटाकडे जाताना ही बोट उलटलेली आहे.
पलटी हुई है गेटवे जाते हैं जो एलिफेंटा से गेटवे वाली पलटी हुई है, ये लाइव ले रहा हूँ मैं, ठीक है।
बोटीत तीसहून अधिक प्रवासी असल्याची माहिती आहे. त्यांचं सध्या रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे.
Zee चोवीस तास.